आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News.
खालापुरात गायींची कत्तल, हिंदू गोरक्षक आणि पोलिसांवर हल्ला. गोहत्या प्रकरणाने तणावपूर्ण वातावरण, 12 जणांना अटक, आरोपींवर मोक्का लावण्याची मागणी. गावची खबर न्यूजने घेतलेला वृत्तांत. मुंबई पुणे जुन्या महामार्गावरील हाळ बुद्रुक गावाच्या बाजूच्या रस्त्यावर बैल आणि गाईचं मांस घेऊन जात असताना गोरक्षकांनी रात्रीच्या वेळी पकडले. या दरम्यान हाळ गावातील मुस्लिम महिला आणि गावकऱ्यांनी गोरक्षक आणि पोलिसांवर दगडफेक करीत हल्ला केल्याची घटना बुधवार दिनांक 12 मार्च रोजी रात्री 12 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. दगडफेकीत दोन गोरक्षक जखमी झाले आहेत. खालापूर पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून 12 जणांना अटक तर अनेक साथीदार फरार आहेत. गायीची हत्या करणाऱ्यावर मोक्का लावण्याची मागणी गोरक्षकांनी करीत अवैध कत्तलखाने बंद करण्याची मागणी केली आहे.
त्या घटनेतले जे साक्षीदार आहेत, प्रशांत असतील, राठी असतील, तर घटनेच्या सुरुवातीपासून आपले पोलीस त्यांच्या सोबतच होते. ही जी घटना घडली निश्चितच अतिशय निंदनीय आहे. या घटनेच्या पूर्वी जसं रोहितजींनी सांगितलं की पोलिसांनी काय प्रयत्न केले, तर निश्चितपणे आम्ही काय प्रयत्न केले तर ते पण तुमच्यापर्यंत येणं आवश्यक आहे. खोपोली पोलीस स्टेशन अतिशयोक्ती करणार नाही, कदाचित महाराष्ट्रातलं पहिलं पोलीस स्टेशन असेल की ज्याच्यामध्ये गोहत्या करणाऱ्यांविरुद्धचा मोकाचा प्रस्ताव आपण पाठवला. अतिशयोक्ती करणार नाही. खोपोली पोलीस स्टेशन जिल्ह्यातील तर प्रथम आहेत, कदाचित महाराष्ट्रातील पण प्रथम असेल की ज्याच्यामध्ये जो नवीन कायदा आलेला आहे भारतीय न्याय संहिता, त्याच्यातील संघटित गुन्हेगारी या कलमाखाली त्याच्यामध्ये आपण चार्जशीट पाठवली. ज्या गुन्ह्यातील आरोपी 4 दिवसात बेल आउट व्हायचे, 5-5 महिने जेलमध्ये राहिले. आणि महाराष्ट्रातील ही पहिली केस असणार आहे की गोहत्याच्या संदर्भात आपण BNS कलम 100
खालापूर तालुक्यातील हाळ गावाजवळील सागर कॅफे हॉटेलच्या टेम्पोतून दोन काळ्या रंगाचे बैल दाटीवाटीने कत्तल करण्यासाठी घेऊन जात असल्याची माहिती गोरक्षकांना मिळाली. यावेळी गोरक्षकांनी टेम्पो अडवला असता बैल शर्यतीसाठी घेऊन जात असल्याचे सांगितले आणि हाळ गावात पळाले. त्या ठिकाणीच खड्ड्याजवळ उग्र वास आला असता पेंढा बाजूला केल्यानंतर गाईचे मांस, आतड्या, कातडे, मुंडके आढळून आल्यानंतर उपस्थित गोरक्षकांनी पोलिसांना माहिती दिल्यानंतर रात्रीची गस्त घालणाऱ्या पोलिसांना हाळ गावात गेले असता आक्रमक पवित्रा घेत विचारपूस हाळ गावातील मुस्लिम महिला आणि 150पेक्षा जास्त गावकऱ्यांनी गोरक्षक आणि पोलिसांवर दगडफेक, बियरच्या बाटल्या, लाठीकाठीने हल्ला सुरू केला.
यावेळी दोन जण जखमी झाले आहेत. त्यानंतर हिंदू समाजातील कार्यकर्ते, गोरक्षकांनी अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे पदाधिकारी गुरुवार दिनांक 13 मार्च रोजी सकाळपासून पोलीस ठाण्यासमोर ठिय्या आंदोलन केले. तसेच संबंधितांवर मोक्का लावण्याची मागणी केली आहे. खालापूर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 83/2025, भारतीय न्याय संहिता 352, 351, 2, 3, 5 सह महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम 1976चे कलम 5 अ, 5 ब चे उल्लंघन, कलम 9 सह प्राण्यांना क्रूरतेने वागवण्यास प्रतिबंध अधिनियम 1960चे कलम 11(1) घ, ड, ज सह महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951चे कलम 119 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस हेड रोहिदास भोर हे करत आहेत. खोपोली हाळ येथे मध्यरात्री गोरक्षक आणि पोलिसांवर येथील समस्त ग्रामस्थ जमावाने दगडफेक केल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. यावेळी खोपोलीकडे जाणाऱ्या रस्त्यावरील वाहनांवर देखील दगडफेक झाली. एकीकडे होळी सणाची तयारी सुरू असताना खालापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत गोहत्या झाल्याने खळबळ माजली असून आरोपीवर कडक कारवाई व्हावी यासाठी सर्व स्तरातून मागणी होत असून या घटनेने खालापूर तालुक्यात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे.